चणा डाळ वाटून बनवलेली पुरणाची पोळी आपण नेहमीच खातो. आज आपण फणसाचं सारण भरून बनवलेली फणसाची पोळी बनवणार आहोत. भरपूर सारण भरून ही अजिबात न फुटणारी, मऊ लुसलुशीत, तोंडात घालताच विरघळणारी ही फणसाची पोळी आज आपण एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. फणसाची पोळी बनवण्यासाठी इथे आपल्याला फणसाचे गरे लागणार आहेत. इथे पाव किलो हे फणस घेतलेले आहे, गरे काढून घेतलेले आहेत. वाटीच्या मापाने बरोबर हे 1 वाटी फणसाचे गरे आहेत. पोळीच्या वरच्या आवरणासाठी आपल्याला अर्धा वाटी रवा लागणार आहे. इथे हा चिरोटी रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे हा जर बारीक रवा नसेल तर आपला रेग्युलर रवा मिक्सरवर थोडं फिरवून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. आता हे दोन्ही सुके जिन्नस एका भांड्यामध्ये मी काढून घेतले आहेत. यामध्ये थोडे आपल्याला मीठ घालायचे आहे. अर्धा टीस्पून इथे मीठ घेतले आहे. यानंतर एक छोटा चमचा यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळदीमुळे आपल्या या पोळीला खूप छान रंग येणार आहे आणि पोळी दिसायला देखील छान दिसते. आता हे सर्व सुके जिन्नस मी एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे आहे. हे नॉर्मल टेम्परेचरवरचे तेल आहे. तेल घेतल्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्यानेच हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पोळीचं हे जे पीठ आहे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कधीही पुरणाची पोळी असो किंवा एखादी कोणती सारण भरून केलेली पोळी असो, कणिक मळताना जे पीठ आहे ते अगदी दाबून मळत राहिलं की ते पीठ छान मळलं जातं आणि पोळी छान मऊ लुसलुशीत होते. 5 मिनिट झालेले आहेत, पीठ मी मळून घेतलेलं आहे. छान मऊसूद हे पीठ मळलं गेलं आहे. यामध्ये थोडं मी तेल देखील घातलं आहे. अगदी चमचा भरून यावर तेल घालत आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ मी मळून घेणार आहे. बघा इथे छान असं माझं हे पीठ मळून झालेलं आहे. ही कणिक आहे ना मस्त अशी मऊसूद मळली गेलेली आहे. आता काय करायचं आहे, यावर मी आणखी 2 चमचे तेल घालणार आहे. बघा मी अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने असे हे खळगे तयार करत आहे. म्हणजे हे जे आपण वरून तेल सोडत आहोत ना, हे या पिठामध्ये छान मुरलं जाईल. आपण पिठामध्ये रवा देखील घातलेला आहे. रवा देखील छान फुलून येण्यासाठी आता हे पीठ या भांड्यावर झाकण लावून 2 तासासाठी बाजूला ठेवायचं आहे.
तोपर्यंत आपल्याला सारणाची तयारी करायची आहे. इथे अर्धा वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर असेल तर गूळ पावडर देखील घेऊ शकता. तुम्ही कोणत्याही प्रकारचे इथे गूळ घेऊ शकता. हे गूळ आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे तर इथे मी पाव वाटी पाणी घेतले आहे. यापेक्षा जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, तर आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी अगदी कमी ठेवलेली आहे. गॅसच्या कमी आचेवर मी हे गुळाचं भांडं ठेवलेलं आहे. गूळ वितळत आहे तोपर्यंत मी दुसऱ्या भांड्यामध्ये अगदी अर्धा चमचाच यामध्ये मी तूप घेतले आहे. तूप हलके गरम झाले की यामध्ये 3 चमचे आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. इथे मी चिरोटी रवाच घेतलेला आहे. हलक्या तुपामध्ये आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. फक्त 2 ते 3 मिनिटं गॅसच्या कमी आचेवर रवा छान भाजून घेणार आहे. रव्याचा छान असा अरोमा येऊ लागला आहे. हलका असा रवा भाजला गेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा रवा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता यानंतर बघा, आपल्याला जे गरे घेतलेले आहेत त्याच्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. ज्या काही साली वगैरे आतमध्ये असतील त्या काढून घ्यायच्या आहेत आणि याचे असे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच इथे 1 वाटी ओल्या नारळाचा चव घ्यायचा आहे. ओला नारळ मी खिसून घेतलेला आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला मी ओल्या नारळाचा चव मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तसं आपण नारळ खिसून घेतलेला आहे तरीसुद्धा मी हा नारळ थोडा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. एखादा जाडसर भाग राहिला असेल तर तो देखील छान बारीक होईल. हे बघा, अशा प्रकारे हा चव एकदाच फक्त मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेला आहे. जास्त ह्याची बारीक पेस्ट करायची नाही. आता यानंतर फणसाचे हे गरे आहेत ते देखील आपण मिक्सरमध्ये फिरवून त्याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. फणसाचे गरे मिक्सरमध्ये फिरवत असताना यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. हे बघा, अशा प्रकारे ही पेस्ट तयार झालेली आहे. एखादा जाडसर भाग राहिला आहे का एकदा चेक करून घ्यायचा आहे, कारण या सारणामध्ये नारळाचा किस किंवा फणसाच्या गऱ्यांचं जी पेस्ट आपण तयार केली आहे त्यामध्ये थोडाही जाडसर भाग राहता कामा नये. मी आणखी एकदा ही पेस्ट मिक्सरमधून फिरवून घेतली आहे. बघा, आता व्यवस्थित अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता ही सारणाची तयारी झाल्यानंतर आपण सारण बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. इथे आपण बघा गूळ वितळून घेतलेला आहे, ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये काही कचरा असेल तर तो गाळणीमध्ये राहील किंवा गुळाचा जर जाडसर भाग राहिला असेल तर तो गाळणीमध्ये राहील. इथे बघा आपण हे पाणी गाळून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे. आता लगेचच या पाण्यामध्ये आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेला ओल्या नारळाचा जो चव आहे तो घालायचा आहे आणि चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित आपल्याला हा नारळाचा चव या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
गुळाच्या पाण्यामध्ये हा नारळाचा चव व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण जी फणसाची प्युरी तयार केलेली आहे, जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालायची आहे आणि पेस्ट देखील आपण व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मिश्रणाला हलकी अशी उकळी आली, बघा इथे छोटे छोटे असे यामध्ये बबल्स येऊ लागले आहेत. आता काय करायचं, आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो थोडा थोडा करून यामध्ये घालायचा आहे आणि चमच्याच्या सहाय्याने एका हाताने व्यवस्थित आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. रव्याच्या या मिश्रणामध्ये गुठळ्या होता कामा नये. बघा इथे पटापट मी हा रवा या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे आणि सतत चमच्याच्या साहाय्याने मिश्रण हलवत राहायचं आहे. मिश्रण खाली भांड्याला लागता कामा नये. 7-8 मिनिटांनी बघू शकता हे मिश्रण छान हे असे घट्टसर झालेले आहे, पण हे मिश्रण अजूनही तयार झालेले नाही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये एक छोटा चमचा मी तूप घातलेले आहे. तुपामुळे या मिश्रणाची चव आणखी छान लागते आणि छान सुवास देखील येतो. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. अर्धा टीस्पून यामध्ये वेलची पूड घातलेली आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत भांड्यापासून हे मिश्रण वेगळे होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच कमी आचेवर परतत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण ना भांड्यापासून थोडे सुटू लागलेले आहे. छान असा याचा गोळा तयार होऊ लागला आहे. आपलं हे सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे का हे बघण्यासाठी बघा चमच्याने मी हे थोडे सारण काढून घेतलेले आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आहे. यानंतर बघा असं हाताने याचा गोळा तयार होतोय का बघायचा. गोळा अजिबात हाताला चिटकता कामा नये. जर गोळा चिटकत नसेल तर आपलं हे सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असा हा गोळा तयार होतोय. सारण ना हाताला बिलकुल चिटकून राहत नाहीये, याचा अर्थ आपला हे सारण तयार झालेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लगेच बंद करायचं आहे आणि जसजसं हे सारण थंड होईल तसं आणखी हे घट्ट होऊ लागतं. आता हे सारण मी थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं. सारण छान थंड झालेलं आहे. बघायचं छान असा गोळा होतोय. इथे मस्त आपलं हे सारण तयार झालेलं आहे. म्हणजे आपल्याला पोळीमध्ये भरण्यासाठी परफेक्ट असा या सारणाचा गोळा होतोय. छान असा गोळा तयार झालेला आहे. छान मऊ लुसलुशीत जरी झाला तरी व्यवस्थित बघा अजिबात हाताला चिटकत नाही. आता आपण ना पोळी बनवायला सुरुवात करणार आहोत. आता आपण ही पोळीसाठी जी कणिक मळून बाजूला ठेवली होती बरोबर 2 तास झालेले आहेत. कणिक बघा छान मऊ लुसलुशीत मळली गेलेली आहे, छान फुलून आलेली आहे. एकदा पुन्हा असंच हलकं मळून घ्यायचं आहे. कणकेचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराच्या पोळ्या लाटायच्या आहेत तेवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही यापेक्षा छोटा गोळा घेतला तरीही चालेल, कारण की कितीही सारण भरलं तरी या ज्या पोळ्या आहेत ना अजिबात फुटत नाहीत.
मी मध्यम आकाराच्या या पोळ्या बनवणार आहे. सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत. बिलकुल लाटण्याचा वापर न करता आपण या फणसाच्या पोळ्या बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी बटर पेपर किंवा एखादी प्लास्टिकची पिशवी देखील घेऊ शकता. आता यावर कणकेचा गोळा घेऊन मी अगदी अलगद हाताने या कडा गोळ्याच्या सरकवत नेलेल्या आहे आणि ही पोळी बनवली आहे. आता यावर आपल्याला आपण जे तयार केलेले फणसाचे सारण आहे त्याचा गोळा ठेवायचा आहे. जितका पिठाचा गोळा होता त्यापेक्षा थोडा जास्त इथे मी फणसाचे हे जे सारण आहे ते ठेवत आहे. आता हा गोळा आपल्याला बंद करायचा आहे. पोळीच्या या कडा आहेत ना मी अशा वर उचलून घेत आहे. पीठ बघा छान ताणलं जात आहे, पिठाला छान लवचिकता आहे, कारण आपण पीठ इतकं छान मळून घेतलेलं आहे तर पीठ छान तयार झालेलं आहे आपलं. आणि आता बोटांना थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि अलगद आपल्याला हे बघा अशा प्रकारे हे पीठ थापून घ्यायचं आहे. ही पोळी तयार करण्यासाठी बिलकुल इथे आपल्याला लाटण्याची गरज लागत नाही, कारण पिठाला इतकी छान लवचिकता आहे, त्यामुळे बघा पीठ छान सरलं जातंय. अशाच प्रकारे ह्या कड्या आहेत ना पुढे पुढे सरकवत न्यायच्या आहेत आणि आपल्याला ज्या आकाराची तुम्हाला पोळी पाहिजे त्या आकाराची आपल्याला ही पोळी बनवून घ्यायची आहे. पोळी बनवत असतानाच मी एका बाजूला गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर आता ही जी तयार केलेली पोळी आहे ती आपल्याला तव्यावर सोडायची आहे. बघा पान उचलून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही पोळी तव्यावर सोडायची आहे. बघा अलगद असं हे पान काढलेलं आहे, अजिबात पोळी पानाला चिटकलेली नाही. पोळी तव्यावर सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता बाजूने थोडे तूप सोडत आहे. हा लोखंडी तवा आहे, पोळी तव्याला चिटकू नये यासाठी बाजूने मी तेल सोडलेलं आहे. पोळी खालच्या बाजूने व्यवस्थित शेकली तरच आपल्याला ही दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. आता पोळीची दुसरी बाजू उलटून घेतल्यानंतर मी पुन्हा एकदा थोडे तूप सोडलेले आहे. पोळीच्या दोन्ही बाजू व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत. कडेपर्यंत व्यवस्थित ही पोळी शेकून घ्यायची आहे. हे बघा पोळीची एक बाजू व्यवस्थित शेकून झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. अगदी अलगद आपल्याला ही पोळी पलटून घ्यायची आहे. बघा छान अशी ही पोळी आहे ना हळूहळू फुगत आहे. एखादा कपडा किंवा उलाटण्याच्या साहाय्याने ना ह्या कडा आहेत व्यवस्थित दाबून घ्यायच्या, म्हणजे त्या कडा देखील व्यवस्थित शेकल्या जातात. बघा इथे मस्त आपली ही पोळी टम्म अशी फुगलेली आहे, खूप छान दिसत आहे. कुठूनही यामधलं सारण बाहेर आलेलं नाही. बघा इथे छान शेकलेली ही पोळी मी काढून घेत आहे. शेकून घेतलेल्या पोळ्या एखाद्या जाळीवर किंवा कापडावर काढून ठेवायची आहे. आणखी एक पोळी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बघा आपण हा पिठाचा गोळा अशा प्रकारे केळीच्या पानावर ठेवलेला आहे. थोडं हाताला तेल लावून याच्या कडांना आपल्याला अशा प्रकारे पुढे सरकवत न्यायचे आहे.
आणि ही पोळी तयार झाली की यावर ना आपल्याला आपण जे तयार केलेलं सारण आहे त्याचा गोळा ठेवायचा आहे. सारण ठेवल्यानंतर आपल्याला या कडा बंद करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित कडा बंद करून झाल्यानंतर पुन्हा थोडं हाताला मी तेल लावून घेणार आहे. थोडं केळीच्या पानाला देखील तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी आपल्याला पटापट सरकवता येते. या ज्या कडा आहेत ना बघा, अशा प्रकारे पुढे सरकवत न्यायच्या आहे आणि पातळ अशी पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे आपली ही दुसरी पोळी देखील छान अशी तयार झालेली आहे. सारण अगदी कडेपर्यंत पोहोचलेलं आहे. आता हे पान अलगद उचलायचं आहे आणि हे तव्यावर पोळी आपल्याला सोडायची आहे. केळीच्या पानामुळे ना या पोळीवर देखील छान अशी डिझाईन येते, दिसायला खूप छान दिसतं ते आणि मला ही डिझाईन बघायला खूप आवडते. आता या पोळीला ना बाजूने मी तूप सोडलेलं आहे आणि अलगद अशी पोळीच्या कडा आपल्याला सोडून घ्यायचं आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही तव्यावर पोळी सोडाल त्या त्या वेळा आधी तवा थोडा पुसून घ्यायचा आहे. पोळीची दुसरी बाजू पलटून घेतली की लगेचच पुन्हा एकदा मी तूप सोडलेलं आहे. दुसरी पोळी देखील आपल्याला अशाच प्रकारे व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. दोन्ही बाजू व्यवस्थित शेकल्या गेल्या पाहिजे. सारखं सारखं आपल्याला ही पोळी अलटपलट केली तर पोळी मात्र फुटू शकते, त्यामुळे ही पोळी शेकताना थोडी काळजी घ्यायची आहे. जोपर्यंत एक बाजू व्यवस्थित शेकली जात नाही तोपर्यंत दुसरी बाजू पलटून घ्यायची नाही. हलके असे वर पोळीवर बुडबुडे दिसायला लागले की आपल्याला पोळी दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे इथे माझ्या या सर्व पोळ्या शेकून झालेल्या आहेत. पहिल्यांदाच मराठी यूट्यूब चॅनलवर ही फणसाची पोळीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फणसाच्या पोळीची ही रेसिपी जरी वेगळ्या पद्धतीने बनवली असली तरी अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपीमध्ये दाखवलेलं साहित्याचं प्रमाण अगदी अचूक आहे. अगदी अचूक प्रमाण घेऊन मी दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही ही फणसाची पोळी बनवलीत तर 9 शिके देखील ही पोळी अगदी परफेक्ट बनवू शकतात. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.